श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आपल्या स्वामी भक्ती चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मला खात्री आहे की तुम्ही स्वामींच्या सेवेत आनंदी आहात, सुखी आहात. असेच राहा आणि स्वामी तुमच्या सर्व सदिच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दिनांक 8 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर 2025 हा कालावधी म्हणजे भाद्रपद वद्य पंधरवडा. या काळाला पितृपक्ष असंही म्हटलं जातं. तर आज आपण या पितृपक्षाबद्दल थोडी माहिती घेणार आहोत. या महालय काळात मृत झालेले पूर्वज पृथ्वीवर येतात असं म्हटलं जातं. त्यांच्या तिथीला जव, तीळ, हवन, पिंडदान, हिरण्यदान त्यांच्या नावाने करायचं असतं आणि एखाद्या सद्गृहस्थास भोजन द्यायचं असतं. पितृस्तुती, बाह्यशांती सुक्त पठण व हवन करायचं आहे. नित्यसेवा ग्रंथामध्ये दिल्याप्रमाणे महालय कालावधीमध्ये दररोज पितृसुक्ताचे हवन केले तरी सुद्धा चालते. तसेच या दिवशी व प्रत्येक अमावस्येला दुपारी 12 वाजता एका पोळीवर थोडा भात, थोडं तूप, 5 किंवा 7 काळे तिळाचे दाणे हे घेऊन खालील जो मंत्र आहे मी आता सांगत आहे तो मंत्र दक्षिणाभिमुख बसून एक माळ या मंत्राचा जप करायचा आहे आणि अंती त्या माळेचा स्पर्श त्या भातास करायचा आहे. यामुळे अघोर पितरांनाही सद्गती लाभते. मंत्र मध्वहा सोमास्य धीना मदाय प्रत्नो होता विवासते वाम बहिर्ष्मती रतिर्विश्रिता गिरीशा यांत नास्यतोपवाज्य हे. श्राद्धाच्या दिवशी वरील मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. घरात जर सवाष्ण स्त्री गेली असेल तर अविधवा नवमीस श्राद्ध घालायचं आहे आणि ज्या पितरांची तिथी माहीत नाही त्यांच्या नावाने अमावस्येला श्राद्ध घालायचं आहे. तसेच ब्राह्मणास हिरण्यदान द्यायचं आहे व अमावस्या मागणाऱ्या स्त्रीला शिधादान करायचं आहे. आता आपण ही माहिती बघितली तर काहींना या पितृपक्षाविषयी काही प्रश्न असतात, काही शंका असतात, तर ते आता आपण बघूयात. म्हणजे महालय श्राद्ध, याला आपण महालय श्राद्ध सुद्धा म्हणतो आणि पितृपक्षही म्हणतो. त्याबद्दल आता आपण शंका आणि त्यांचे आपण समाधान बघूयात. सर्वात पहिली शंका, घरात किंवा कुळात चालू वर्षात एखादी व्यक्ती मृत झाली असल्यास महालय श्राद्ध करता येतं का? तर ह्याचं उत्तर आहे नाही. मृत व्यक्तीस 1 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय महालय श्राद्ध करता येत नाही. दुसरा प्रश्न, घरात किंवा कुळात सवाष्ण मृत झाली असल्यास कोणत्या दिवशी श्राद्ध करावे? सवाष्ण व्यक्ती मृत होऊन 1 वर्ष पूर्ण झाल्यानंतर पितृपक्षात अविधवा नवमी म्हणजेच भाद्रपद कृष्ण नवमी या दिवशी श्राद्ध करता येतं. तिसरा प्रश्न, ज्या पूर्वजांची तिथी पौर्णिमा असेल त्यांचे श्राद्ध कोणत्या दिवशी घालतात?
पंचमी, अष्टमी, द्वादशी किंवा सर्व पितृ अमावस्येला त्यांचं श्राद्ध घालतात. चौथा प्रश्न, ज्यांचा मृत्यू हा घातपाताने झाला असेल किंवा आत्महत्या केली असेल त्यांचे श्राद्ध कोणत्या तिथीस घालावे? शस्त्रदहित श्राद्ध म्हणजे भाद्रपद कृष्ण चतुर्दशी या तिथीस घालावे. पाचवा प्रश्न, संन्याशी किंवा घर सोडून गेलेल्या व्यक्तींचे श्राद्ध कोणत्या तिथीस घालावे? अशा व्यक्तींचे श्राद्ध भाद्रपद कृष्ण द्वादशीला घालतात. सहावा प्रश्न, पितरांची तिथी माहीत नसल्यास कोणत्या दिवशी श्राद्ध करावे? भाद्रपद कृष्ण द्वादशी किंवा अमावस्या म्हणजे सर्व पितरी अमावस्या या दिवशी सर्व पितरांचे ज्ञात अज्ञात श्राद्ध घालता येते. तसेच ब्राह्मणास हिरण्यदान व अमावस्या मागणाऱ्या स्त्रीला शिधादान द्यावे. सातवा प्रश्न, श्राद्ध घालताना नैवेद्य मंडल कसे घालावे? पाण्याचे गोल मंडल करून त्यावर नैवेद्याचे ताट मांडावे व अंगठ्याच्या बाजूने उलट्या दिशेने पाणी फिरवावे. आठवा प्रश्न, अघोर पितरांच्या सद्गतीसाठी कोणती सेवा करावी? बाह्य शांती सूक्त, पितरतुष्टीकारक स्तोत्र वाचावे. तसेच दुपारी 12 वाजता एका पोळीवर थोडा भात, तूप, 5 किंवा 7 काळे तीळ घेऊन खालील मंत्र दक्षिणाभिमुख बसून एक माळ जप करून अंती त्या माळेचा स्पर्श त्या भातास करणे. यामुळे अघोर पितरांना देखील सद्गती लाभते. मगाशी मंत्र मी सांगितलं आहे, परत सांगते. मंत्र मद्वाहा सोमास्य धीना मदाय प्रत्न होता विवासते वाम बहिर्ष्मती रातीर विश्रिता गिरीशा यात नास्यतोप वाजेहे. प्रश्न नववा, मातामह श्राद्ध म्हणजे काय? त्याचा अधिकार कोणाला असतो? नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातामह श्राद्ध म्हणजे आईच्या वडिलांचे श्राद्ध असते. त्याला दौहित्र असं पण म्हटलं जातं. ज्यांचे वडील जिवंत आहेत व आजोबा म्हणजे आईचे वडील जिवंत नाहीत अशा मुलांनाच दौहोत्राचा अधिकार असतो. ज्या स्त्रियांच्या माहेरी भाऊ किंवा कोणी पुरुष नाही त्यांच्यासाठी आजोबा गेल्यावर 1 वर्षाने दौहित्र करण्यास सुरुवात करावी. स्वतःचे वडील गेल्यास दौहित्र करू नये. दौहित्राचा अधिकार नातवास तिसऱ्या वर्षापासून येतो. हे दौहित्र श्राद्धपूर्ण स्वयंपाक करून करणे अधिक इष्ट आहे. नवरात्रीचा पहिला दिवस असला तरी देवीचा वेगळा स्वयंपाक करण्याची गरज नाही. दहावा प्रश्न, पितृपक्षात पारायण करता येते का? हो, पितृपक्षामध्ये कोणत्याही ग्रंथाचे पारायण करता येते. गुरुचरित्र, नवनाथ, भागवत, श्रीपादचरित्र इत्यादी पारायण आपल्याला करता येते आणि पितृपक्षात केलेले पारायण हे पितरांना संतोषकारक असते. प्रश्न 11वा, दैनंदिन जीवनात पितरांची सेवा कशी करता येते?
सकाळी उठल्यानंतर देवपूजेच्या आधी नित्यसेवा ग्रंथातील पितरतुष्टीकारक स्तोत्र व बाह्यशांती सूक्त वाचावे. रोज पंचमहायज्ञ करावा. या पंचमहायज्ञासाठी फक्त 5 मिनिटे लागतात. दर अमावस्येला हिरण्यदान करावे. एक जानवे, पेढे, 5 किंवा 10 रुपया दक्षिणा इत्यादी ब्राह्मणाला दान करावेत. दर अमावस्येला 1 किलो कोळसा व 3 नारळ घेऊन त्यावर एक माळ महामृत्युंजय जप करावा आणि जवळपासच्या जलाशयात सोडून द्यावे. पितृपक्षात श्राद्ध करण्याचे महत्त्व. पितरांसाठी श्राद्ध न केल्यास त्यांच्या इच्छा अतृप्त राहिल्यामुळे तसेच असे पितर वाईट शक्तींच्या नियंत्रणात जाऊन त्यांचे दास झाल्याने वाईट शक्तींनी त्यांचा उपयोग करून कुटुंबियांना त्रास देण्याची शक्यता असते. श्राद्धामुळे पितरांचे रक्षण होते, त्यांना गती मिळते आणि आपले जीवनही सुसह्य होते. पितृपक्षात एक दिवस पितरांचे श्राद्ध केले असता ते वर्षभर तृप्त राहतात. व्यक्तीच्या मृत्यूनंतर आत्म्याला सद्गती मिळावी म्हणून श्राद्ध करणे हे हिंदू धर्माचे एक वैशिष्ट्य आहे. प्रतिवर्षी पितृपक्षातील कृष्ण पक्षात महालय श्राद्ध केलं जातं. श्राद्ध करण्याचे महत्त्व, पद्धत तसेच श्राद्ध पक्ष हा शुभ कार्यासाठी निषिद्ध का मानला जातो यामागील काही कारणे आहेत, ती आपण जाणून घेऊयात. पितृपक्षात श्राद्ध का करावे? पितृपंधरवड्यामध्ये वातावरणात तिर्यक लहरींचे म्हणजे रजतमात्मक लहरींचे आणि यमलहरींचे आधिक्य असल्याने पितृपक्षात श्राद्ध केल्याने रजतमात्मक कोशांशी निगडीत असणाऱ्या पितरांना पृथ्वीच्या वातावरण कक्षेत येणे सोपे जाते. म्हणून हिंदू धर्मात सांगितलेले आहे की विधी कर्म हे त्या त्या काळी करणे जास्त श्रेयस्कर असते. पितृपक्ष हे हिंदू धर्मात सांगितलेले व्रत असून भाद्रपद पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत प्रतिदिन महालय श्राद्ध करावे असं शास्त्रवचन आहे. पितृपक्षाच्या काळात पितर यमलोकातून आपल्या कुटुंबियांच्या घरी वास्तव्य करण्यासाठी येतात. यात एक दिवस श्राद्ध केले असता पितर वर्षभर तृप्त राहतात. पितृपक्षात आपल्या सर्व पितरांसाठी श्राद्ध घातल्याने त्यांच्या वासना, इच्छा तृप्त होऊन त्यांना गती मिळते. पितृपक्षात दत्ताचा नामजप करण्याचं महत्त्व काय आहे? तर दत्ताच्या नामजपाने पूर्वजांना गती मिळण्यास आणि त्यांच्या त्रासांपासून रक्षण होण्यास सहाय्य होत असल्याने पितृपक्षात प्रतिदिन दत्ताचा न्यूनतम 72 माळा नामजप करावा. आता श्राद्ध करण्याची पद्धत काय आहे ते बघूयात. भाद्रपद प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत प्रतिदिन महालय श्राद्ध करावे असं शास्त्रवचन आहे. पण ते शक्य नसल्यास ज्या तिथीला आपला पिता मृत झाला असेल त्या दिवशी या पक्षात सर्व पितरांच्या उद्देशाने महालय श्राद्ध करण्याचा परिपाठ आहे.
हे श्राद्ध पितृत्रयी पिता, पितामह, आजोबा, प्रपितामह, पणजोबा यांच्यासाठी आहे. मातृत्रयी माता, पितामही, प्रपितामही, सापत्न माता, मातामह, आईचे वडील, मातृपितामह, मातृप्रपितामह, मातामही, आईची आई, मातृपितामही, मातृप्रपितामही, पत्नी, पुत्र, कन्या, पितृव्य, काका, मातुल, मामा, बंधू, आत्या, मावशी, बहीण, जावई, सासरा, आचार्य, उपाध्याय, गुरु, मित्र, शिष्य या सर्वांच्या प्रित्यर्थ करायचे असते. जे कोणी जिवंत असतील ते वगळून इतरांच्या नावाचा उल्लेख करतात. शक्य असल्यास देवांकरता 2, 4 पार्वणांना म्हणजे मातृत्रयी, पितृत्रयी, माता महत्रयी आणि माता महित्रयी प्रत्येकी 3 आणि पत्नी इत्यादी एकोदिष्ट गणाला प्रत्येकी 1 असे ब्राह्मण बोलवावेत. एवढे शक्य नसेल तर देवांकरता 1, 4 पार्वणांकरता 4 आणि सर्व एकोदिष्ट गणाला 1 असे 6 ब्राह्मण सांगावेत. योग्य तिथीवर महालय श्राद्ध करणे अशक्य झाल्यास पुढे यावत वृश्चिक दर्शनम म्हणजे सूर्य वृश्चिक राशीला जाईपर्यंत ते कोणत्याही योग्य तिथीला केले तरी चालते. पितृपक्षातील विविध तिथींना विशिष्ट व्यक्तींसाठी करावयाची श्राद्धे आता मी सांगत आहे. पितृपक्षातील भरणी नक्षत्रावर श्राद्ध केल्यास गयेला जाऊन श्राद्ध केल्यास जेवढे फळ मिळते तेवढे फळ मिळतं. शास्त्रानुसार भरणी श्राद्ध हे वर्षश्राद्धानंतरच करावे. वर्षश्राद्धापूर्वी सापिंडीकरण केले जाते. त्यानंतर भरणी श्राद्ध केल्यास मृताच्या आत्म्याची प्रेतयोनीतून सुटका होण्यास सहाय्य होते. हे श्राद्ध प्रत्येक पितृपक्षात करावे. काळानुरूप प्रचलित झालेल्या पद्धतीनुसार व्यक्ती मृत झाल्यानंतर 12व्या दिवशीच सापिंडीकरण केले जाते. त्यामुळे काही शास्त्रकारांच्या मते व्यक्ती मृत झाल्यानंतर त्या वर्षी येणाऱ्या पितृपक्षामध्ये भरणी श्राद्ध केले तरी चालते. भरणी श्राद्धाप्रमाणेच इतरही मघादी श्राद्धे निधनोत्तर पहिल्या वर्षी महालयात न करता दुसऱ्या वर्षापासून करावेत. नित्यतर्पणही मृत व्यक्तीचा अधिकार प्राप्त झाल्यावरच त्याच्या नावाचा उच्चार करावा, पहिल्या वर्षी करू नये. पक्ष पंधरवडा कालावधी भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून महालयास प्रारंभ होतो, पण भाद्रपद अमावस्येला म्हणजेच सर्व पितृ अमावस्येला महालयाची समाप्ती होत नाही. महालयाची समाप्ती सूर्य तुला राशीतून वृश्चिकेला गेल्यावरच होतो. म्हणून महालयाचा जवळजवळ 2 मासांचा कालावधी अशुभ किंवा निषिद्ध मानावा लागेल. विवाहाच्या प्राथमिक सिद्धतेसाठी हा काळ निषिद्ध नसणे.
पक्ष पंधरवडा निषिद्ध किंवा अशुभ मानण्याची मजल इतकी लांबपर्यंत गेलेली आहे की ह्या पंधरवड्यात विवाह हा शब्दही उच्चारला जात नाही. मग विवाहाविषयक बोलणी करणे, स्थळांना भेटी देणे, विवाह निश्चिती इत्यादी गोष्टी पुष्कळ दूरच राहतात. प्राथमिक सिद्धता इत्यादी कोणत्याही गोष्टींसाठी पक्ष पंधरवडा आड येत नाही. पक्ष पंधरवड्याच्या दुरान्वयाने संबंध पिशाचे इत्यादी पापयोनींशी लावला जातो, पण परिस्थिती अगदी उलट असते. निधन झालेल्या व्यक्तीची प्रेतत्व निवृत्ती वर्षभर होत नसल्यामुळे निधनोत्तर येणाऱ्या पहिल्या महालयात त्यांना स्थान असत नाही. पहिल्या वर्षी भरणी श्राद्ध केल्याने शास्त्राज्ञेचे उल्लंघन होणे. पहिल्या वर्षी शब्दपूर्ती वर्षश्राद्ध होईपर्यंत मृत व्यक्तीस प्रेतत्व असते, पितृत्व नसते. पहिल्या वर्षी त्यांना महालयातील कोणत्याही श्राद्धांचा अधिकार नसतो. असे असतानाही अगदी आवर्जून पहिल्या वर्षी भरणी श्राद्ध केले जाते. यात शास्त्रज्ञांचे उल्लंघन होते. भरणी श्राद्ध करण्याचा काल म्हणजे पहिल्या वर्षानंतर भरणी श्राद्ध अवश्य करावे. वास्तविक ते प्रतिवर्षी करावे अशी शास्त्राज्ञा आहे, पण दुराग्रहाने ते एकदाच करणाऱ्यांनी निदान ते पहिल्या वर्षी तरी करू नये. श्राद्धविधी स्वतः करायचा असतो, तो स्वतःला करता येत नाही म्हणून आपण ब्राह्मणाकडून करवतो. आता श्राद्ध करणारे ब्राह्मण मिळेनासे झाले आहेत. यावर उपाय म्हणजे श्राद्ध संकल्प विधीच्या पोथ्या मिळतात, त्या आणून प्रत्येकाने श्राद्ध संकल्प विधी पाठ करावा. हा पाठ संस्कृत भाषेत असतो. आपण अन्य भाषा शिकतो, मग संस्कृत तर आपली देवभाषा आहे, तसंच ती आपल्याला सहज येण्यासारखीही आहे. हे सगळं पाहता स्वतः श्राद्धविधी यथासांग पार पाडणे हे प्रत्येकाला शक्य होईल असं नाही. अशांनी ब्राह्मणाकरवी आणि ब्राह्मण न मिळाल्यास एखाद्या जाणकाराकरवी श्राद्धविधी करण्यास आडकाठी नाही. श्राद्धविधी होणे हे अधिक आवश्यक आहे हे लक्षात घ्यावे. श्राद्धाचे अनेक प्रकार सुद्धा आहे. नित्य श्राद्ध म्हणजे दररोज केवळ जलाचा वापर करतात. नैमित्तिक श्राद्ध सापिंडाच्या अगोदर करतात. काम्य श्राद्ध आपली जी कामना इच्छा असेल ती तडीस जाण्यासाठी हे श्राद्ध करतात. नांदी श्राद्ध षोडश संस्कार दरम्यान करावयाचे एक प्रकारचे वृद्धी श्राद्ध आहे. यालाच कर्मांग श्राद्ध देखील म्हणतात. वृद्धी श्राद्ध विवाहाच्या मंगल कार्यप्रसंगी करायचे श्राद्ध. यात्रा श्राद्ध यात्रेस प्रस्थान करण्यापूर्वी घृताचा वापर करून करावयाचे श्राद्ध. त्याचप्रमाणे लोकांना अनेक प्रश्न पडतात. एखाद्याचा मृत्यू अधिक मासात झाला असेल तर कसं करावं? श्राद्ध तिथीला ग्रहण असेल तर श्राद्धाचे भोजन करावे की नाही? जिथे प्रश्न आहे तिथे उत्तर सुद्धा आहे. एखाद्याचा मृत्यू अधिक मासात झालेला असतो, पण तरी त्याचे वर्ष श्राद्ध हे अधिक मास ज्या महिन्यात असेल त्या नेहमीच्या महिन्यातच करावे. ग्रहण काळात श्राद्ध येत असेल तर ग्रहणवेधाच्या काळात हिरण्य श्राद्ध करावे. माता पिता जिवंत असताना इतर ठिकाणी श्राद्धाचं भोजन करायला कोणतीही हरकत नसते. श्राद्धाच्या वेळी साधू, संन्यासी, योगी पुरुषांना भोजन दिल्यास पितर अधिक संतुष्ट होतात. अनेकांना श्राद्धाच्या वेळी गोत्र माहीत नसते, मग त्यांनी श्राद्ध करताना कश्यप गोत्र उच्चारावे. अनेकांना पितरांची नावे माहीत नसतात किंवा वयोमानाने आठवत नसतात, मग अशा वेळी पुरुष पितरांसाठी देवांची नावे घ्यावीत व स्त्री पितरांसाठी नद्यांची नावे घ्यावीत. गरुड पुराणातील 12व्या अध्यायात 70 व 71 क्रमांकाचा एक श्लोक आहे. त्याचा अर्थ असा आहे, जिला संतान नाही तिने पती हयात नसताना स्वतः श्राद्ध केले तरी चालते. वडील हयात असताना पुत्राची आजोबा पणजोबा यांच्यासाठी तीर्थश्राद्ध करायची इच्छा असेल तर त्याने त्यासाठी पित्याची परवानगी घ्यावी. पित्याच्या परवानगीशिवाय त्याने ते श्राद्ध करू नये. तर अशा प्रकारे आज आपण महालय श्राद्ध किंवा पितृपक्षाविषयी माहिती घेतली आहे. अधिक माहितींसाठी आपण dindori प्रणित केंद्रामध्ये जाऊन चौकशी करू शकता. सेवा पितरांची या ग्रंथामध्ये अधिक माहिती दिलेली आहे. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. gurumauli चरणार्पण वस्तू. धन्यवाद.